माननीय मंत्री, सरकारचं चूक असेल तर चूक, बरोबर असेल तर बरोबर, अतिशय स्पष्ट आहेत. नागपूरचे आहेत ना, गडकरी साहेबांकडनं तालीम घेतलेली आहे, सरकारच्या विरोधात पण बोलायला कमी नाही करत, अशी त्यांची ख्याती आहे. पण त्या अधिकाऱ्यांवर काय वचक बसणार आहे की नाही? गडकरी साहेब कसे म्हणतात, अधिकाऱ्यांनी ऐकलं ना तो सोलून काढीन. आता किती लोकांना सोलतात ते बघायचं आहे, ते हतबल झालेले दिसत आहेत. माझा साधा प्रश्न असा आहे की ह्या उल्हासनगर आणि वालधुनी नदीमध्ये ज्या संस्थेने भराव टाकलाय, भराव काढण्यासाठी तुम्ही नोटीस दिली आहे, त्यांच्यावरती 10 कोटीचा दंड केलेला आहे. अरे तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करताय, 10 कोटीचे दंड करताय, तरी देखील हे लोक तुम्हाला बदत नाही आहेत. 25 तारखेला तिकडे व्हिजिट झाली, नगरसेवकांनी केली, तिकडे ते मी कल्याणकर समितीचे जे प्रमुख आहेत त्यांनी केली, गुन्हा दाखल केला आहे. आणि आता उत्तरात काय म्हटलंय, गुन्हा दाखल आहे आणि चौकशी अजून चालू आहे. ही काय बॉम्बलास्टची चौकशी आहे काय? 25 पासून आजपर्यंत चालू आहे. अरे ही चौकशी भर टाकली आहे, कोणी टाकली आहे, गुन्हा दाखल करा, त्याच्यावरती आरोप नक्की करा, चार्जशीट फाईल करून टाका. किती दिवस चालणार ही चौकशी? हे काय चाललंय? आणि तुम्हाला दंड 10 कोटीचा दंड आहे, तो दंडामध्ये त्याने किती पैसे भरलेत? एकही पैसा भरलेला नाही आहे. मग अशा ज्या संस्था तुम्हाला आडव्या उभ्या मारतायत यांच्या बाबतीत तुमचं धोरण काय? आणि जो गुन्हा दाखल केलाय त्या गुन्ह्याची कारवाई कडक करून या संस्थेकडनं 10 कोटी रुपये तुम्ही किती दिवसात वसूल करणार?